साप म्हटलं ना की आम्ही भयभीत होतो आणि साप दिसला की आम्ही भयभीत होऊन पळून जातो. मात्र नागपंचमी दिवशी दरवर्षी खऱ्या नागाची पूजा करण्याची प्रथा कारवार जिल्ह्यातील सिरसी येथे आहे. सिरसी येथील प्रशांत हुलेकर हे कुटुंबीय दरवर्षी खऱ्या नागसापाची नागपंचमी दिवशी पूजा करत आहे. यावर्षी त्यांच्यानी अशीच पूजा केली आहे. यावर्षी विशेष म्हणजे त्यांनी दोन नागसापांची इथे पूजा केलेली आहे.